नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा C E T वाला या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही सर्वजण एका गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते, ती म्हणजे काय की कॉलेज कधी सुरू होणार आहे. तर येणाऱ्या जो काय पिरियड आहे अठरा एकोणावीस तारखेपासून तुमचे प्रत्येकाचे कॉलेज सुरू झालेले आहेत. काहींचे कॉलेज वीस तारखेपासून सुरू होतील आणि काही मुलं आता थोडेफार सुट्ट्या आहेत का थोडं उशीर झालेला आहे, तर काही मुलं डायरेक्टली सोमवारपासून कॉलेजला येतील, बरोबर आहे. या सर्व गोष्टींना आता तुम्हाला पॅकेजिंग करून वगैरे घर सोडणं या गोष्टींचा बराचसा त्रास तुम्हाला होणार आहे, कारण की आपण बरेच बरेच दिवस घरात राहिलेलो आहे, आपल्या आईवडिलांसोबत आपण खेळत बागडत होतो, भाऊ बहीण होते, या सर्व गोष्टींचा आपलं एक बॉन्डिंग झालेलं असतं, बरोबर. परंतु आता तुम्हाला जे काय आपले नवीन मित्र आहेत, हॉस्टेल, पीजी, रूम्स, फ्लॅट वेगवेगळ्या ठिकाणी राहणं आहे, साहजिक गोष्ट आहे. थोडं आपल्याला काही गोष्टी मिळवण्यासाठी काही गोष्टींचं सॅक्रिफाईस करावं लागतं, बरोबर. आता इंजिनिअरिंग मधून आपल्याला चांगलं पॅकेज घ्यायचं म्हणल्यावर आपल्याला आपलं जे काही गाव होतं, लोकेशन होतं, ज्या ठिकाणी आपण राहत होतो त्या गोष्टी सोडणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि अपग्रेड म्हणजे आपण जे काही इंजिनिअरिंग आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकेशनला आलो. मोस्टली तर मुलं मुलं जे आहेत ते पुणे यासारख्या ठिकाणी जास्त इंजिनिअरिंगला येतात आणि इथूनच तुम्हाला आता अपग्रेड व्हायचं आहे आणि चार वर्षाची इंजिनिअरिंग आपली व्यवस्थित कंटिन्यू करायची आहे. पण थोडा ऍडमिशन प्रोसेसमध्ये थोड्या काही मुलांना त्रास झाला की स्पॉट राऊंडमध्ये थांबलेले होते, पण कॉलेजने स्पॉट राऊंड व्यवस्थित कंडक्ट केलं नाही, त्यामुळे काही सीट भेटल्या नाही. अशा वेगवेगळ्या गोष्टींचा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचा त्रास झालेला आहे, बरोबर. तर मी काही कॉलेज आपले जे काही स्टुडंट होते काउन्सिलिंगमध्ये त्यांना काही गोष्टींचे मी रिव्ह्यू सांगतो की त्यांना कशा प्रकारे भेटलं. नाईन्टी सेवन पर्सेंटाईलला पी I C टीचं ई एन टी सी भेटलं, सेव्हन्टी सेवन पर्सेंटाईलला ए I C M एसमध्ये इलेक्ट्रिकल भेटलं, एटी टू पर्सेंटाईलला एम एम सी बी कर्वेनगरला ए I D S भेटलं आणि फोर्टी सेवन पर्सेंटाईलला मॉडर्नमध्ये इलेक्ट्रिकल भेटलं, नाईन पर्सेंटाईलच्या मुलाला के जे त्रिनिधीचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग भेटलं. या सर्व गोष्टी अजून बरेचसे काही रिव्ह्यू आहेत ते तर तुम्हाला मी ऑलरेडी स्क्रीनवर दाखवणारच आहे. आपल्या काउन्सिलिंगचा फीडबॅक जो आहे आणि त्यांचा सक्सेस कसा आहे या सर्व गोष्टींची आपण माहिती घेणारच आहोत. पण थोडंफार तुम्हाला इंजिनिअरिंग लाईफ बद्दल सांगतो की काय काय गोष्टी तुम्हाला आता इंजिनिअरिंगमध्ये करायच्या आहेत. तर आता तुमचं इंजिनिअरिंग कॉलेज सुरू होणार आहे. ऑलरेडी ऍडमिशन प्रोसेसमुळे तुम्हाला थोडा डिले झालेला आहे, बरोबर. तर इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला सर्वप्रथम येणार इनसेम, त्यानंतर मिड सेम असणार आहे. इनसेमसाठी तुमचा आणि मिड सेमसाठी तुमचा खूप कमी कालावधी असणार आहे. तर इंजिनिअरिंग सुरू झाल्यानंतर तुम्हाला लगेचच पेपर येतील काही एक महिन्याच्या गॅप नंतर, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित जे काही शिकवलं जात आहे त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि इनसेमची वेल प्रिपरेशन करायची आहे. इंजिनिअरिंगमध्ये बॅक वगैरे या सर्व गोष्टी तुम त्यापासून थोडं लांब राहायचं आहे, कारण की नंतर ज्यावेळेस आपल्याला बॅक बॅक वगैरे एखादा सब्जेक्ट राहतो त्यावेळेस त्या विषयाचा पण अभ्यास करायचा असतो आणि प्लस आपले जे काही सेमिस्टर नेक्स्ट सेमिस्टरचे जे काही सब्जेक्ट असणार आहे त्या सर्व गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करायचा असतो आणि थोडं डिफिकल्टी लेवल नंतर इन्क्रीज इन्क्रीज होत जाते आणि मग त्यामुळं आपल्याकडं टेन्शन वगैरे या सर्व गोष्टी येतात आहे. तर जेवढं काही शिकवलेलं आहे कॉलेजमध्ये तेवढ्या गोष्टींचा व्यवस्थित सराव करा, प्रॅक्टिस करा आणि जास्त काही तुम्हाला डिफिकल्ट जाणार नाही. त्याचबरोबर आपले जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे, लिंक मी दिलेले आहेत ते तुम्हाला तुम्हाला त्यामध्ये नोट्स वगैरे क्लासेस कोणते जॉईन करायचं या सर्व गोष्टींचा तुम्हाला सेपरेट गायडन्स मी करणारच आहे.
त्याबद्दल मग त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित अभ्यास कसा करायचा आहे या सर्व गोष्टी आपल्या दादा सीईटी वाला या यूट्यूब चॅनलवरती कंटिन्युअसली चालूच राहणार आहे. कारण की ॲडमिशन तर करून दिलेलं आहे, त्यानंतर इंजिनिअरिंगला चार वर्षे काय करायचं या सर्व गोष्टींचे अपडेट पण तुम्हाला तुमचा दादा देणारच आहे. तर सर्वप्रथम ज्या विद्यार्थी आपले काउन्सिलिंगमध्ये होते किंवा जे मुलं आपलं YouTube channel continuously upgrade upgrade राहून बघत होते, अपडेट घेऊन बघत होते, तर त्या सर्व मुलांना thank you मनापासून आमच्या दादा सीईटी वाला टीमतर्फे तुम्हाला सर्वांना thank you, thank you for your trust and support. या सर्व गोष्टी तुमच्यामुळे शक्य झालेल्या आहेत. आपल्या काउन्सिलिंगला भरपूर आपण नंतर काही ॲडमिशन क्लोज क्लोज पण केलेले होते. तुम्ही जो आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल तुम्हाला मनापासून thank you दादा सीईटी वाला टीमतर्फे thank you. आणि जे काय ॲडमिशन प्रोसेस तुमचं आमचं या वर्षीचं जे रेकॉर्ड होतं हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन, कितीही पर्सेंटाईल असले तरी ॲडमिशन करून देणार हे तुमचं दादाने तुम्हाला एक शब्द सांगितलेला होता. ॲट लास्ट मोमेंटपर्यंत रात्री ज्यावेळेस पंधरा तारीख होते नऊ वाजेपर्यंत तुमचा दादा तुमचे ॲडमिशन करत होता. एक कॅन्डिडेट राहिलेला होता आमच्याकडे काउन्सिलिंगमध्ये, त्याचं ॲडमिशन झालेलं नव्हतं. रात्री नऊ वाजता त्याला कॉम्प्युटर इंजिनिअरिंग भेटलेलं आहे. या सर्व प्रोसेसमध्ये तुम्हाला तुमचा दादा कंटिन्युअसली मदत राहणार आहे. जे काय आमचे फीडबॅक आहे ते पण दाखवतो तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये कशा प्रकारे आहेत. आपल्या या कॅन्डिडेटला व्ही I टीचं ई एन टी सी भेटलेलं आहे त्याला स्पॉटमध्ये, आणि जे काही फीडबॅक आहेत या सर्व गोष्टी याला वालचंद सांगलीचं सिव्हिल भेटलेलं आहे आणि या सर्व गोष्टीमध्ये व्ही I टीचं वडाळाचं I T भेटलेलं आहे I think. या सर्व गोष्टींचे फीडबॅक तुम्हाला काउन्सिलिंगचे दिलेले आहेत, जे की तुमचे मित्र असतील जे पुढच्या वर्षी किंवा आता बारावीची तयारी करत आहे, जे बारावीची तयारी करत आहे त्याबद्दल पण आपण आपले जे काही यूट्यूब चॅनल आहे त्यावरती कंटेंट अपलोड करत असतो की कसा अभ्यास करायचा, काय कोणत्या गोष्टी टाळायच्या, या सर्व गोष्टींची तुम्हाला माहिती आपल्या यूट्यूब चॅनल पर यूट्यूब चॅनलमधून भेटली भेट भेटली जाते. तर यासाठी तुम्ही आपलं जे काही दादा सीईटी वाला यूट्यूब चॅनल आहे ते तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना या गोष्टींचा सर्व गोष्टींचा बेनिफिट होईल. त्याचबरोबर दादा सीईटी वाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या काही इंजिनिअरिंग रिगार्डिंग जे काही अपडेट्स असतील ते सर्वप्रथम येतात ते म्हणजे दादा सीईटी वाला या यूट्यूब चॅनलवरती, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काही ॲडमिशनबद्दल काही गोष्टी सांगतो की काही मुलांचं काय म्हणणं आलं की काही सीट ब्लॉकिंग होत्या. ऑलरेडी मी ग्रुपवर मेसेज टाकलेला होता की काही सीट ज्या होत्या त्या ब्लॉक होतात, त्यासाठी जे काही मुलांचे माझ्याकडे आलेले होते त्यांना आपण मदत पण केलेली आहे, सपोर्ट पण केलेले आहे. आपल्या लेवलने जिथपर्यंत करता येईल त्यापर्यंत आपण तिथपर्यंत त्यांना सपोर्ट केलेला आहे. त्याचबरोबर काही स्पॉट राऊंडमध्ये काही कॉलेजेसने सीट दिलेल्या नाही आहेत, तर त्या सीट कशा मिळवायच्या वगैरे, ज्या मुलांना कमी पर्सेंट होती, कोणती अलॉटमेंट झालेली नव्हती, त्यांना आपण डायरेक्टली आपल्या काउन्सिलिंगमध्ये नसेल तरी यूट्यूबवरून ज्यांनी फोन केलेला होता त्यांना आपण डायरेक्टली ॲडमिशन देखील करून दिलेले आहेत. तर या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला खूप काही त्रास झालेला असेल, पण आता इंजिनिअरिंगचे जे काही चार वर्ष आहे ते तुम्हाला एक एन्जॉयफुल लाईफ असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला अभ्यास पण करायचा आहे, कारण की आपल्याला जे काही कॉलेज भेटलेलं आहे ते तर आपल्या परीने आपल्या पर्सेंटाईलनुसार भेटलेलं आहे, बरोबर. जर काही एखाद्याचं चुकून ऑप्शन फॉर्म चुकलेला असेल तर असं नाही की कोणतंही कॉलेज कमी नसतं. मी एकच गोष्ट सांगितलेली आहे की असं समजायचं प्लेसमेंटसाठी की आपल्या कॉलेजमध्ये एकच कंपनी येते आणि आपण असं भरपूर सारे कॅन्डिडेट आहोत, पण आपल्याला ती एकच कंपनी मिळवायची आहे. या दृष्टीने तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये उतरा आणि त्या प्लेसमेंटसाठी एका कंपनीचा टार्गेट ठेवा. मग त्यानंतर तुम्हाला असं काहीच नाही राहणार की आपली प्लेसमेंट होणार नाही. असं कोणतंच कॉलेज नसतं की ज्यामध्ये कंपनीच येत नाही प्लेसमेंटसाठी डायरेक्ट. थोडाफार ॲव्हरेज पॅकेजचा वगैरे प्रॉब्लेम येऊ शकतो, पण असं कधीच होणार नाही की कंपनीच येत नाही कॉलेजमध्ये. मग त्यासाठी आपल्याकडे ऑफ कॅम्पस ड्राईव्ह वगैरे असे वेगवेगळे पर्याय आहेत. या सर्व गोष्टी मिळवण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. प्लेसमेंट कशा होतील किंवा आपला जे काही चार वर्षाचा अभ्यास आहे तो परिपूर्ण करा. म्हणजे काय होतं की मोस्टली काय होतं की बऱ्याचशा मुलांना बॅक वगैरे लागतो, त्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. त्या अगोदर या सर्व गोष्टींची तयारी करा की चार वर्षाचा जो इंजिनिअरिंगचा पिरियड आहे तो तर आपल्याला व्यवस्थित अभ्यास करून पूर्ण करायचाच आहे, पण वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत, स्किल्स डेव्हलप करायचे आहे, जे काही नॉलेज आपल्याला भेटतंय ते आपल्याला अपडेट करायचं आहे. या सर्व गोष्टींचा तुम्हाला अभ्यास प्रॉपर करायचा आहे. त्याचनंतर तुमच्या व्यवस्थित प्लेसमेंट होणार आहे. जे काही बेसिक गोष्टी आहेत त्या कंटिन्युअसली आत्तापासूनच सुरू करा. बऱ्याचशा कॉलेजमध्ये इंडक्शन प्रोग्राम चालू आहेत, मग त्यामध्ये आपल्याला एम वन एम टू असे वेगवेगळे सब्जेक्ट आहेत. तर एम वनसाठी सिलेबस काय असणार आहे, डिफरन्शिएशन, इंटिग्रेशन याचे बेसिक जर तुम्ही आता बऱ्याचशा दिवसाच्या कालावधीमध्ये विसरले असणार आहे, त्या गोष्टींचा प्रिपरेशन व्यवस्थित करा. आता आपण एक गोष्ट काय होते की आपण घरून येतो, बरोबर आहे, सा-, साहजिक आहे. मी ज्यावेळेस माझ्या इंजिनिअरिंग लाईफमध्ये फर्स्ट इयरला गेलेलो होतो त्यावेळेस मी पण घरून आलेलो होतो. तर त्या पिरियडमध्ये काय होत होतं की, अ, जे काय आपला जिव्हाळा असतो आईवडिलांसोबत किंवा भाऊ बहिणीसोबत तर तो जास्त असतो. मग आपल्याला ज्यावेळेस आपण हॉस्टेलला किंवा पी जी, रूम, फ्लॅट यासारख्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेस आपण शिफ्ट होतो ना, तर त्यावेळेस काय होतं की, अ, जो काही जिव्हाळा असतो आपल्याला खूप त्रास होतो, बरोबर, की आपण घरी वे-, आपण घरी प्रेमाने वगैरे सर्व गोष्टी केलेल्या असतात, पण ज्यावेळेस फ्लॅट्स, रूममेट्स ज्यावेळेस आपल्याला भेटतात त्यावेळेस आपलं तेच एक घर समजायचं आणि त्या ठिकाणी तुम्ही, अ, राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोडाफार त्रास होईल बाळांनो, पण जे काय आपलं इंजिनिअरिंगचं लाईफ आहे ते खूप बेस्ट आहे. त्यामुळे आपल्याला त्यानंतर आपलं चार वर्षाच्या इंजिनिअरिंग नंतर आपल्याला फ्युचर पण डिसाईड करायचं आहे. आपल्याला जसे प्लेसमेंट होणार तसं तसं आपलं फ्युचर अपडेट अपडेट होत जाणार आहे. मग त्यामुळे आपल्याला एक काळजी घ्यायची की व्यवस्थित राहायचंय, खेळायचंय, त्यानंतर आपल्याला अभ्यास पण करायचा आहे आणि जे आपल्या आईवडिलांचं स्वप्न होतं ते पूर्ण करायचं आहे. मग या सर्व गोष्टींचा व्यवस्थित विचार करा आणि best wishes for your bright future. आणि या वर्षीचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षीचा जो ॲडमिशन सक्सेस रेशो आहे आपल्या काउन्सिलिंगचा, तर तो आहे दादा सीईटी वाला काउन्सिलिंगचा हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन गॅरंटी. आणि ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या काउन्सिलिंगमधून साध्य करून दाखवलेल्या आहेत. जे काही तुमचे रिव्ह्यू आहेत आप तुमच्यासमोर मांडले आहेत, अजून भरपूर सारे रिव्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे रील्स, शॉर्ट या सर्व माध्यमातून.
आणि जे काय तुमचं इंजिनिअरिंगचं लाईफ आहे ते व्यवस्थित अभ्यास करा किंवा व्यवस्थित बाळगा. ज्या सर्व गोष्टींचा वापर करा जे तुम्हाला लागतात आहे किंवा ज्या ज्या तुम्हाला काय होतं की ज्यावेळेस आपले मित्र वगैरे आपण कसे बनवतो त्यावर पण आपल्या बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात, बरोबर. मग आपले मित्र आपल्यासाठी कोणता चांगला कोणता वाईट वळण वळणावर चाललाय त्याला समजून सांगा की जर बाळा तू इथं चुकतोय किंवा मित्र या नात्याने समजून सांगा तू इथं चुकतोय. जर ऐकत असेल तर ठीक आहे, पण जर तुम्ही पण त्याबद्दल जर त्या त्याबरोबर जर बदल करत असाल स्वतःमध्ये तर या गोष्टी थोड्या थांबल्या पाहिजेत. जे चांगले मित्र आहेत, जे अभ्यास करतात, या मित्रांच्या संगतीमध्ये तुम्ही राहणं जास्त आवश्यक आहे. Best wishes for your bright future. Thank you, thank you so much. दादा C E T वाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.